नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचा जो कन्सेप्ट आहे आपला वुड have, म्हणजेच वुड आणि हॅव ह्या दोन्हींचा वापर एकत्र केल्यावर याचा अर्थ काय होतो आणि ह्यांना सिंगल म्हणजे फक्त वुड याचा अर्थ काय होतो आणि हॅव चा वापर कुठं कुठं होतो हे आज आपण पाहणार आहोत. पहा, वुड हे तुमचं काय आहे, एक मॉडल ॲक्झिलरी आहे. काय वुड हे काय तुमचं एक मॉडल ॲक्झिलरी आहे. ह्याचा वापर एक म्हणजे भविष्यकाळासाठी म्हणजे फ्युचर आणि दुसरं म्हणजे भूतकाळासाठी पास्ट. आता वुड काय दर्शवतं, सर्टेनिटी दर्शवतं. काय वुड इंडिकेट काय करतं, सर्टेनिटी, म्हणजेच मॉडल ॲक्झिलरी मध्ये ते काय इंडिकेट करतं की सर्टेनिटी आणि लेस सर्टेनिटी. पहा, लक्षात ठेवा की तुम्हाला दहावी आणि बारावीच्या बोर्डासाठी तुम्हाला एक मार्कासाठी क्वेश्चन येतो की आयडेंटिफाय किंवा rewrite the using sentence by using the certainty. Okay, मग तुम्हाला सर्टेनिटी म्हणलं तर मग तुम्हाला काय वापरायचे, डोळे झाकून वुड वापरायचे. पण ह्याचा अर्थ एक भविष्यातला होतो आणि एक भूतकाळातला होतो. बघा, भविष्यातला पाहूयात आधी. वुड, I would go म्हणजे काय, सर्टेनिटी म्हणजे काय, निश्चितपणे. म्हणजेच त्या वाक्यातनं काय दिसून येतं की निश्चितपणे मी हे करणारच. म्हणजे बघा, I would go म्हणजे काय, मी जाणारच. बघा, he would speak म्हणजे तो बोलणारच. म्हणजे काय होतं की शेवटी च लागतं. म्हणजे बघा की तुम्ही एक भीष्म प्रतिज्ञा करता कशी, की मी ह्या परीक्षेमध्ये शंभर मधून नव्वद टक्के मी मिळवणारच, मी मिळवणारच, मी जाणारच, मी खाणारच, मी लिहिणारच. असं ज्यावेळेस तुम्हाला मराठीमध्ये बोलायचं असतं, म्हणजे अशी तुमची मराठीमध्ये वाक्यरचना असते, पण त्याला इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी काय वापरायचं तुम्हाला, वुड वापरायचे. म्हणजे I would speak. आता I would get म्हणलं तर काय होईल, मी मिळवणारच. काय, hundred out of ninety marks, म्हणजे शंभर मधून मी नव्वद मार्क्स मिळवणारच. बघा, हे झालं वुडचा एक वापर कुठला, भविष्यातला. आता त्याचा दुसरा वापर आहे तो पास्ट मधला. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, याची पहिली वाक्यरचना आणि दुसरी वाक्यरचना. पहिल्या ह्याच्यामध्ये काय की तुम्ही निश्चितपणा दर्शवता. काय लिहून घ्या वाटलं तर, निश्चितपणा. आणि दुसरं जे आहे म्हणजे भूतकाळातलं, म्हणजे पास्टमध्ये, त्याचा वापर का होतो पास्टमध्ये की तुम्ही एखादी गोष्ट किंवा एखादी क्रिया एकापेक्षा जास्त वेळा तुम्ही भूतकाळामध्ये केली आहे, राईट. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे की वूड. जसे की बघा तुम्ही काय म्हणता की लहानपणी आम्ही लहानपणी असताना आम्ही मामाच्या गावाला जात असे, राईट, किंवा पूर्वी आम्ही तिकडे जात असे, म्हणजे ती क्रिया काय झालेली तुमची एकापेक्षा जास्त वेळा घडलेली आहे. बघा आपण म्हणतो ना की मी जात असे, मी खात असे, आम्ही जायचो, मग अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचं वूड, ते पण कुठं भूतकाळात. जसे की बघा क्रिया भूतकाळात बऱ्याचदा झाली, अशा वेळेस काय वापरायचं तुम्हाला पास्ट, सॉरी वूड वापरायचं. मग ह्याची पण वाक्यरचना बघा सेम, I would go, मी जात असे किंवा आम्ही जायचो किंवा मी जायचो. ओके, आता बघा I would go, मी जाणारच. आता दोन्हीमध्ये फरक काय, इथं पण सेम आहे I would go, इथं पण I would go. आता हे ठरवायचं कसं, हे भविष्यातलं आहे का भूतकाळातलं आहे, त्यासाठी एक ट्रिक आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुमची ही जी वाक्यरचना आहे भूतकाळातली, त्याच्या आधीची वाक्यरचना बघायची आणि पुढची वाक्यरचना बघायची, आणि जर ती क्रिया जर तुमची भूतकाळातली असेल, भूतकाळातली असेल ती क्रिया त्याच्या आधीची आणि नंतरची, मग समजायचं की तिथं हा अर्थ वापरलेला आहे. ओके, आणि जर जर एखादी त्या त्या वाक्यातनं जर भविष्यातला जर भाव उद्भवत असेल मग त्यावेळेस समजून घ्यायचं की तिथं वूड हा भविष्यासाठी वापरलेला आहे. ओके, हे लक्षात आलं तुमच्या. आता ह्याच्यानंतर आहे हॅव. बघा हे लिहून घ्या वाटलंच तर, गडबड करू नका, ही गडबड केली तर तुम्हाला ह्या समजणार नाहीत गोष्टी. आता ह्याच्यानंतर बघा have. Have कुठं कुठं वापरलं जातं, खूप महत्वाचं आहे हॅवचा वापर पण, कारण की त्याशिवाय तुमच्या बऱ्यापैकी इंग्रजीच्या वाक्यरचना तयार होत नाहीत. बघा पहिला आहे हॅव आणि हॅज पण आहे. बघा पहिला वापर आहे त्याचा परफेक्ट पास्ट टेन्स मध्ये, काय पर सॉरी परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळामध्ये.
सूत्र बघा, subject plus have oblique has plus V three plus object. बघा, I have gone, इथं काय वर्बचं थर्ड फॉर्म तुम्हाला वापरायचे. I have gone म्हणजे काय की मी गेलो आहे. ओके, आता ह्याच्यामध्ये अजून एक आलंय हॅज. बघा तुम्हाला लिहून देतो, I, we, you आणि दे असताना तुम्हाला काय वापरायचंय, हॅव. आणि ही, शी, इट आणि नेम असताना तुम्हाला काय वापरायचंय, हॅज. बघा, he has gone म्हणजे तो गेला आहे, शी हॅज गॉन म्हणजे ती गेली आहे, we have gone म्हणजे आम्ही गेलो आहोत. हा एक त्याचा प्रकार आहे. त्याच्यानंतर त्याचा वापर होतो, नंतर आहे त्याचा वापर कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स. सूत्र बघा त्याचं, हे लिहून घ्या वाटलंच तर मित्रांनो, त्याचा तुम्हाला भरपूर वापर होईल. बघा, हॅव कुठं कुठं वापरलं जातं ते तुम्हाला सांगतोय मी. त्याच्या आधी आपण पाहिलं वूड, वूड कुठं वापरलं जातं तेही तुम्हाला सांगितले. एक एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं आपण चुकतो कुठं आणि आपल्या चुका होतात कुठं. ओके, बघा नंतर आहे हॅव आणि हॅजचा वापर कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये. सूत्र बघा, have oblique has, नंतर आहे बीन, नंतर आहे वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G plus object. नंतर त्याचा वापर आहे हॅव आणि हॅज टू. काय म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाचा एक प्रकार आहे हॅव आणि हॅज टू. याचं सूत्र आहे subject plus have oblique has, नंतर टू, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि नंतर object. I have to go म्हणजे काय, मला जावं लागतं. काय, I have to speak म्हणजे मला बोलावं लागतं. आता हॅज म्हणलं तर he has to speak, जसं की आता मी सांगितलं I we you दे असताना काय वापरायचं तुम्हाला हॅव, आणि ही शी it name असताना काय वापरायचे हॅज. म्हणजे he has to speak म्हणजे त्याला बोलावं लागतं. ओके, म्हणजे करावं लागतं, जावं लागतं, प्यावं लागतं. असं ज्यावेळेस मराठीत येतं तेव्हा काय वापरायचं तुम्हाला have to. Okay, याच्यावर मी पूर्ण एक व्हिडिओ बनवलेला आहे डेडिकेटेड, ह्या दोन्ही लेक्चरवर तुम्ही प्लेलिस्टमध्ये बघून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याची तुम्हाला आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक पण भेटून जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल. आता त्याच्यानंतर वापर आहे तुमचा कशाचा, वुड have. आता आपण वुड वुड आणि हॅव दोन्हींचा वापर आपण सेपरेटली पाहिला, कुठं कुठं वापर होतो, राईट. आता वुड have म्हणलं तर बघा त्याच्यानंतर क्रियापदाचं कितवं रूप वापरलं जातं आणि त्याचा अर्थ काय होतो तेच आपल्याला बघायचंय. आता बघा, वुड हॅवचं सूत्र सब्जेक्ट प्लस वुड have, नंतर आहे वर्बचं थर्ड फॉर्म आणि नंतर आहे ऑब्जेक्ट. आता ह्या वुड हॅवचा अर्थ काय होतो की झालंच असतं. काय झालंच असतं म्हणजे मी हे काम केलंच असतं, मी आज गावाकडे गेलोच असतो, आज जर त्याने मला वही दिली असती तर माझा अभ्यास झालाच असता. म्हणजे झालंच असतं असं ज्यावेळेस मराठीत येतं तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? Would have. काय? Would have. बघा, I would have given, मी दिलंच असतं. मराठीत पण लिहून घ्या, म्हणजे तुमची क्रिया काय शंभर टक्के झालीच असती असं ज्यावेळेस तुम्हाला दर्शवायचंय त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? Would have. बघा, we would have given, आम्ही दिलंच असतं. काय? आम्ही दिलंच असतं. त्यानंतर आहे तुमचं you would have given. You would have given म्हणजे काय? तुम्ही दिलंच असतं. सेम. नंतर आहे he would have given. आता गिव्हनचा अर्थ काय? सॉरी, हीचा अर्थ काय? तोच इथं काय होईल? त्याने, त्याने दिलंच असतं. ओके. त्यानंतर आहे she, she would have given, तिने दिलंच ते असतं. ओके. नंतर आहे नाव, Sai would have given म्हणजेच साईने दिलंच असतं. नंतर आहे they would have given, देचं काय होईल? त्यांनी दिलंच असतं. काय? दिलंच असतं. आम्ही दिलंच असतं, तुम्ही दिलंच असतं, त्याने दिलंच असतं, तिने दिलंच असतं, साईने दिलंच असतं, त्यांनी दिलंच असतं. ओके, पहा ह्याच्या मी तुम्हाला वाक्यरचना पण दिल्या, सगळ्या सब्जेक्टमध्ये याचा अर्थ सांगितलाय. सराव करा, सूत्रपाठ करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये आपण काळांचा एक आपण सराव करणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.